अवकाळी पावसामुळे तीन बॅरेजेस तुडुंब. लातूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस. लातूर जिल्ह्यात सातत्याने वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस होत आहे. रेणापूर परिसरात जोरदार अवकाळी पाऊस झाल्याने रेणापूर, जवळगा, खरोळा हे तीन बॅरेजेस भरले आहेत. त्यामुळे या बॅरेजेसमधून 1441 क्युसेक पाणी सोडून देण्यात आले आहे. दरम्यान, रेणा नदीकाठच्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आठवडाभरापासून वातावरणात बदल झालाय. दररोज वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात अवकाळी पाऊस होत आहे. यामुळे शेती मशागतीच्या कामात व्यत्यय येत आहे. मंगळवारी रात्री रेणापूर तालुक्यात मुसळधार अवकाळी पाऊस झाला. यामुळे रेणापूर, जवळगा आणि खरोळा हे तीन बॅरेजेस तुडुंब भरले. त्यामुळे प्रशासनाने तिन्ही बॅरेजेसचे दरवाजे 2 मीटरने उघडून रेणा नदीत पाणी सोडून दिले आहे. लातूर शहराबरोबरच जिल्ह्यातील औराद शहाजानी, उस्तुरी, येरोळ या भागात पाऊस झाला. जोरदार वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणचा वीज पुरवठा खंडित झाला. तसेच साकोळ येथील काही कुटुंबाच्या घरावरील पत्रेही उडून गेले आहेत. पावसामुळे आंब्याचंही नुकसान झालंय. तर नदीकाठावरील नागरिकांना इशारा. रेणापूर तालुक्यातील तीन बॅरेजेसमधील पाणी सोडून देण्यात आले आहे. नदीकाठच्या गावातील नागरिकांनी दक्ष राहावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.